या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
श्री आजोबा ताता गणपती तर्फे गरीब कष्टकरी पालकांच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप. रविवारी आषाढी एकादशी निमित्त क्रांती चौक, कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर, कुंभारी येथील श्री आजोबा ताता गणपती मंडळाच्या वतीने पहिली ते दहावी ज्यांचे आई किंवा वडील मयत आहेत अशा गरीब व गरजू विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे श्री सीताराम महाकाळ यांच्या हस्ते मोफत वह्या वाटप करण्यात आले. सुरुवातीस गणपती आरती श्री सीताराम महाकाळ व प्रद्युम बुटला यांच्या हस्ते संपन्न झाली. हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजेशम बुटला, श्रीनिवास दुभाषी, नागेश कासूल, संतोष बोडा, दीपक भुदत, अमर रच्चा, अरुण गाजुल, आदित्य दुभाषी, आनंद कटकम, मुकेश वल्लाल, महेश जक्कुल, भास्कर बोद्दुल, भीमा झाडबुके, नरेश गुल्लापल्ली, अक्षय महाकाळ, मल्लेशम कारमपुरी, राजू यनगंदुल, मंडळाचे सर्व सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. पद्मशाली शिक्षण संस्था, AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. आमच्या इथे BA, BCom आणि 25 वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव BCA महाविद्यालय. BCA साठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ITमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. मोबाईल 7218468492. आजच संपर्क करा.